तर जाणून घेऊयात आजच्या ठळक घडामोडी. यवतमाळ जिल्ह्यातील जामडोह गावात गेल्या दहा वर्षांपासून गावकऱ्यांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. जल जीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या टाकीसाठी निधी शासनाकडून उपलब्ध झाला, मात्र टाकीचे काम रखडल्यानं पाण्याची झळ गावकऱ्यांना सोसावी लागतीये. पिण्याचे पाणीच उपलब्ध नसल्यानं कोसो दूरवरून पायपीट करत पाणी आणावे लागत आहे. अनेक वेळा पाण्यासाठी गावकऱ्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलनं केली, त्याची प्रशासनानं कुठलीच दखल घेतली नाही. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी विहीर खोदकाम करण्यासाठी दहा लाख रुपये निधीचा रक्कमही काढण्यात आली, मात्र विहिरीचे काम अद्यापही करण्यात आले नसून असा आरोप उपसरपंच संतोष गदई यांनी केलाय.
पासून माझी जामडोह गावाकरिता अनेक वर्षापासून मागणी आहे आणि ही मागणी मी सर्व गावाला आणि गावातल्या लोकांना घेऊन सुद्धा मी जिल्हा परिषदवर धडक मोर्चा काढला होता. गुंडाचं तोरण सुद्धा बांधलं होतं. उ- उपसरपंच या नात्यानं माझी भूमिका आहे, माझ्या गावात जर पाणी मिळत नसेल तर मी शांत बसायला नाही पाहिजे. आणि असं करताना सुद्धा मला अधिकाऱ्यांनी टाईम दिला होता, वीस तारखेला येईन, वीस तारखेपर्यंत तुमचं काम करल. ह्या वि- जलजीवन मिशन अंतर्गत विहीर झालेली आहे, त्याचे दहा लाख रुपये काढले आणि खड्डा थोडासा खादला, त्यात दहा लाख रुपये काढले. किती मोठा भ्रष्टाचार आहे हो. अधिकारी, मला वाटते अधिकाऱ्याचा सुद्धा याच्यामध्ये हात असला पाहिजे. शासन झोपा काढत आहे का? जामडोमध्ये थेंबर पाणी नाही, इथे लोक मोलमजुरी करतात, मोलमजुरी करावं का यांनी पाणी भरावं? मी स्वतः स्वतः जीवाचं रान करत आहे या लोकांसाठी, पण मला यश येत नाही. शासनाला दिसत नाही का? शासनाला डोळे भोकणे आहे का हो? पाणी टंचाई ह्या वर्षी आमच्या पुराणी विहीर खराब झालेली आहे आणि त्यामुळे दूषित पाणी झालं, लोक ते पाणी पिऊ शकत नाही. मी शासनाला कळवत आहे की जो विहीर खाली दहा लाख रुपये काढले त्याला भरपूर पाणी लागले, त्याच्यावर तुम्ही लक्ष का घालत नाही? आणि एवढं बोल बोलत असताना सुद्धा ल शासन आणि कर्मचारी सुद्धा लक्ष देत नाही, ठेकेदाराचं पाठबळ करतात. हे आता ब- बरसातीपासून आहे, बरसा बरसातीतून पाणी असते बाहेर वापरायला आहे. विहिरीला पूर गेल्यामुळे खराब झाली, ते पाणी पिना पिता येत नाही. आता उन्हाळ्यात ते सुद्धा पाणी आटलेलं आहे, गावात पाणी नाही आहे. मी शासनाला शिवला सुद्धा भेटलं, शिवला भेटून सुद्धा शिव सुद्धा याची दखल घेत नाही आहे. मला क- म- आश्च- आश्चर्य वाटते, एक गावाचा उपसरपंच म्हणून जर माझी भूमिका ऐकत नसन तर या पदाला काय करायचं? हे पद कशासाठी ठेवलेलं आहे? माझी मागणी एकच आहे, माझ्या गावात शेतमजूर आहे, व- मजुरी वर्ग आहे आणि मला वाटते माझ्या गावात पाणी नाही आहे. पाण्याविना माझं गाव रा सून पडलेलं आहे, म्हणून माझ्या गावात पाणी पोचायला पाहिजे. जे गा विहीर बंद पडलेल ते विहिरीचं काम तात्काळ करायला पाहिजे, अन्यथा जर असं नाही झालं तर स्वतःला मी जिल्हा परिषदमध्ये स्वतःचा जीव गेला तरी चालेल, पण ह्या गावाला पाणी आणल्याशिवाय राहणार नाही. माझा हा शब्द आहे. माझं नाव संतोष नथुजी गदई, उपसरपंच म्हणून या पदावर आहे मी.
बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जलजीवन मिशनची कामे सुरू आहेत, मात्र गेल्या वर्षभरापासून शेकडो कंत्राटदारांचे दोनशे पन्नास कोटीपेक्षा अधिक देयके थकल्यानं कंत्राटदार अडचणीत आले आहेत.
त्यामुळं या सर्व कंत्राटदारांनी आजपासून कामबंद आंदोलन सुरू केलंय. आज बुलढाणा जिल्हा परिषद समोर कंत्राटदारांनी जोरदार घोषणाबाजी केली. उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. आता ही सर्व कामे बंद पडल्यानं अनेक गावांमध्ये पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर होण्याची शक्यता आहे. शासनाकडून निधी येताच कंत्राटदारांची देयके अदा केली जातील, त्यांची कामे पूर्ण करावीत असं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आलंय.
पाणी पुरवठ्याची जी कामं आहेत ती मेजरली मार्च, एप्रिल, मे या दरम्यानच पूर्ण करता येतात. नंतर ते शेतं पेरले जातात, पाऊस पाण्यात कामं होत नाहीत. आता हा ऐन कामाचा सीझन आहे आणि मागच्या एका वर्षापासून आमचे देयके प्रलंबित आहेत. आम्हालाही वाटते की लोकांना पाणी मिळालं पाहिजे, त्याकरता अजूनही काही प्रमाणात आमचे कामं चालू आहे. एवढ्या आर्थिक अडचणीत असताना सुद्धा तरी आमची एकच मागणी आहे की आमचे देयके देण्यात यावे, जेणेकरून लोकांना पाणी देता येईल आणि आमचे कामही पूर्ण करता येईल वेळेच्या आत.
बच्चू कडू आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसोबत आज छावा चित्रपट पाहणार आहेत. छावा चित्रपट पाहण्यासाठी बच्चू कडू यांची चांदूर वा बाजार ते अमरावती अशी पस्तीस किलोमीटरची बाईक रॅली काढण्यात आली. बुलेट चालवत बच्चू कडू यांनी बाईक रॅलीत सहभाग नोंदवला. गोंदिया आमगाव देवरी राज्य महामार्ग पाचशे त्रेचाळीस वरील किडंगीपार नाला यावरील ब्रिज जर्जर स्थितीत तर ब्रिजवरील रस्त्याचे खड्ड्यात रूपांतर झाले आहेत. परंतु कंत्राट कंपनी ब्रिजचे बांधकाम करण्यास टाळाटाळ करत असल्यानं नाला रस्त्यावर अपघातांमुळे नागरिकांचा जीव धोक्यात पडलाय. या अपघातग्रस्त स्थळाची दखल घेत भारतीय जनकल्याण फाउंडेशन यांच्या पुढाकारानं सर्वदलीय व सामाजिक संस्थांच्या पुढाकारानं किडंगीपार जर्जर पुलावर नागरिकांच्या सहभागानं कंत्राटदार कंपनी विरोधात जोरदार हल्लाबोल करण्यात आला.
परंतु या पुलियावर अनेक दिवसापासून एम बी पाटील कंस्ट्रक्शनला निधी मिळाल्यानंतरही अद्यापही हा पुलिया तयार करण्यात आलेला नाही आणि त्यामुळे या पुलियावर अनेक खड्डे पडले. च्या निषेधार्थ हा आज जन आंदोलन इथं उभारण्यात आला आहे. आपला यामध्ये सहभाग आहे. आमच्या या आंदोलनाच्या नंतर तहसीलदार यांना निवेदन देण्यात येईल. यावेळी मी सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य नागपुरे ताई यांना विनंती करतो की या प्रसंगी आंदोलनाला संबोधित करावं.
राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक एक ठाणे यांनी मोठी कारवाई करत परराज्यातील पाचशे पंच्याण्णव बॉक्स विदेशी मद्य वाहतूक करणारे वाहन जप्त केले आहेत. या कारवाईत सहासष्ट पूर्णांक एकोणचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त झाला असून वाहन चालकाला अटक करण्यात आली आहे. माहितीच्या आधारे पंचवीस फेब्रुवारी रोजी सीबीडी बेलापूर परिसरात सापळा रचण्यात आला.
की कार्रवाई है, यहाँ पे बहुत बड़े पैमाने पे जो मद्य सप्लाई वो पकड़े गए।
राज्य उत्पादन शुल्क के थाने विभाग के भरारी पथक को कुछ दो दिन पहले से ऐसी इन्फॉर्मेशन थी कि एक सीमेंट मिक्सचर का ट्रक है, उसके अंदर से ये मतलब जो डुप्लीकेट लिकर है या गोवा राज्य से निर्मित जो लिकर है वो आने वाली ऐसी इंफॉर्मेशन थी। वो हिसाब से हमारे सभी अधिकारी कर्मचारियों ने इस ट्रक को थोड़ा ट्रेस किया, इंफॉर्मेशन से खास इंफॉर्मेशन मिली उस पर, और इसको न्यू बॉम्बे के डी वाई पाटिल स्टेडियम के आसपास के परिसर में इसकी जांच की गई। तो जांच में पाया गया कि छह सौ बॉक्सेस ये मिक्सचर के अंदर था और छह सौ बॉक्सेस मिलने के बाद में इसमें एक आरोपी मिला है जो, जो कि ड्राइवर है और एकूण की कुल कीमत इसकी छियासठ लाख रुपए जब तक की हुई है मध्य और गाड़ी की, और इसमें अभी आगे की तहकीकात की जा रही है।
बुधगया बिहार येथे सुरू असलेल्या महाबोधी महाविहार बुद्धगया आंदोलनाचा भारतीय क्रांती दल पाठिंबा देत असून येणाऱ्या महाबोधी महाविहार बुद्धगया मनुवादी ब्राह्मणांच्या ताब्यातून काढून मुक्त करावी या मागणीसाठी आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली.
गेल्या दहा पंधरा दिवसापासून महाबोधी महाविहार बुद्धगया या ठिकाणी भिक्खू संघाचे जोरदार आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे. देश विदेशातील भिक्खू संघ त्या ठिकाणी दाखल होत आहे आणि संपूर्ण देशामधून त्या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. कारण तेथे बिहार सरकारने एकोणीसशे एकोणपन्नास बीटी ऍक्ट कायदा हा जो मनुस्मृतीने लादलेला कायदा तिथे लागू केलेला आहे आणि बऱ्याच दिवसापासून तो कायदा तिथे अंमलात आणलेला आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आर्टिकल तेरा मध्ये असं नमूद केले आहे की एकोणीसशे पन्नासचे पूर्वीचे कायदे एका ओळीत रद्द असं असताना सुद्धा बिहार सरकार मनुस्मृतीचा कायदा त्या बौद्धगयावर लादलेला आहे आणि तिथल्या ब्राह्मण समाजाचा तो ताब्यात ते बौद्धविहार आहे. तर भारतीय क्रांती दलाची अशी मागणी आहे की ते संपूर्ण बौद्धविहार महाबोधी महाविहार संपूर्ण भिक्खू संघाच्या ताब्यात देण्यात यावे आणि बिहारचा बीटी ऍक्ट कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा तो तात्काळ रद्द करण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
चॅम्पियन ट्रॉफीमध्ये भारतानं रविवारी पाकिस्तानला पराभूत करून विजय मिळवल्यानंतर देशभरात जल्लोष सुरू असतानाच मालवण आडवण येथील परप्रांतीय मुस्लिम भंगार व्यावसायिकांनी भारत विरोधी घोषणा केल्यात. याचे तीव्र पडसाद काल दिवसभरात मालवणात उमटलेत. मालवणातील सकल हिंदू समाजातर्फे मोटारसायकलद्वारे विराट निषेध मोर्चा काढून संबंधित कुटुंबावर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. तर देशविरोधी घोषणा दिल्याप्रकरणी आडवण येथील मुस्लिम भंगार व्यावसायिक पती पत्नीसह एका अल्पवयीन मुलाविरोधात येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मालवणमध्ये संध्याकाळी एक सव्वा नऊच्या सुमारास सचिन बोराडकर नावाचे व्यक्ती होते. त्याला एक मुलगा देशविरोधी घोषणा देताना किंवा बोलताना मिळून आला होता. नंतर त्यांनी अधिक चौकशी केली आणि बाकीच्या लोकांच्या मदतीने त्याच्या घरी गेले असता त्याच्या घरच्यांनी देखील देशविरोधी काही वक्तव्य त्यांच्यासमोर केली. त्याच्या त्याच्या अनुषंगाने आपण मालवण पोलीस स्टेशनला तेवीस नंबर सी आर दाखल केलेला, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव देशविरोधी घोषणा देणं आणि धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणं या कलमांतर्गत गुन्हा दाखल केला करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये एकूण तीन आरोपी आहेत. त्याच्यापैकी एक आरोपी अल्पवयीन आहे, दोन आरोपी हे सज्ञान आहेत. दोन्ही आरोपींना आपण अटक केलेली आहे आणि दोन्ही आरोपींना माननीय न्यायालयामध्ये हजर केलेले आहे. त्याच्यानंतर संबंधित जो जे आरोपी होते याचा व्यवसायाच्या अनुषंगाने देखील कारवाई करण्याकरता नगरपालिका प्रशासनाला पत्र दिलं होतं आणि नगरपालिकेने एकूण खात्री करून त्याच्यावर कारवाई देखील केलेली आहे.
ते कुठले स्थानिक याचा काय तपास
त्यांच्याकडं कागदपत्र चेक केले असता त्यांच्याकडे मालवण येथील आधार कार्ड वगैरे सर्व मिळून आलेले आहेत. त्याच्या दृष्टीने त्यांचं मूळ गाव कुठलं आहे याचा तपास चालू आहे.
आपलं नाव आणि पत्ता. नाव आणि पत्ता.
माझं माझं नाव पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे, मालवण पोलीस ठाणे.
अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.